नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. खुनाच्या गुन्ह्यात साक्ष देऊ नये करिता साक्षीदाराच्या घराला पेट्रोल टाकून लावली आग. धडगाव तालुक्यातील बिजरी येथील हृदयद्रावक घटना. फिर्याद नोंदवून घेण्याकरिता फिर्यादीकडून त्रेसष्ट हजार रुपयाची धडगाव पोलिसांची मागणी. फिर्यादीकडून त्रेचाळीस हजार रुपये घेतले, उर्वरित वीस हजार रुपये बाकी म्हणून गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई. सविस्तर वृत्तांत असे की भरत खेमा तडवी राहणार बिजरी याचा चार वर्षापूर्वी खून झाला होता. संशयित आरोपी म्हणून रुमा उतर्या तडवी यास पोलिसांनी अटक केली. कोर्टाने जामीन दिल्यानंतर रुमा तडवी गावी आल्यानंतर त्याचाही खून झाला. भरत तडवी याच्या मारेकऱ्यांची नावे फिर्यादी विलास कुशी तडवी, आनंद कुशी तडवी, त्याचा भाऊ व घरच्या सदस्यांना माहीत होती. मारेकऱ्यांची नावे कोर्टात सांगू नये म्हणून संशयित आरोपींनी विलास तडवी व संबंधित साक्षीदारावर दबाव आणण्याचा प्रयत्न करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. परंतु फिर्यादी विलास तडवी व साक्षीदारांनी संशयित आरोपीचे काही एक ऐकले नाही म्हणून दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी विलास तडवी यांच्या घरावर पेट्रोल टाकून घर पेटवून दिले. आगीत घर जळून खाक झाले. रोख रक्कम सत्तर हजार रुपये, कपडे, भांडी, संसार उपयोगी घरगुती सर्व साहित्य जळून खाक. सदर घटनेची फिर्याद दाखल करून घेण्याकरिता पोलीस ठाणे धडगाव येथील संबंधित पोलिसांनी फिर्यादीकडून तब्बल त्रेसष्ट हजार रुपयाची मागणी केली. फिर्यादीने त्रेचाळीस हजार रुपये कसेबसे करून जमवून पोलिसांना दिले. उर्वरित रक्कम नंतर देण्याचे ठरले. त्रेचाळीस हजार रुपये घेऊनही पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद केला नाही. संशयित आरोपी दमन्या रेदा तडवी, गणपत सामा तडवी, शिवाजी सामा तडवी, अभयसिंग दमन्या तडवी, सिंगा सामा तडवी, उषा आमशा तडवी, राजा रुमा तडवी, सर्व राहणार बिजरी, एकूण सात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात यावा अशी लेखी फिर्याद विलास कुशी तडवी यांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे दिली आहे. पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव व बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांना सुद्धा सदर तक्रारीच्या प्रती माहितीकरिता पाठवण्यात आले आहे. तर बघूया आपण आमचे नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी आणि फिर्यादी यांच्यामध्ये झालेला एक भ्रमणध्वनीवर वार्तालाप. बघत राहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
सासरवाडीला आता ते स्वच्छ पोलीस स्टेशन.
हा हा मोटरसायकल थांबवून घ्या ना तुम्ही.
हो. मग
हॅलो हॅलो.
हा, थांबतो.
बोला.
ही घटना कधीची?
सो- सोळा सोळा तारखेला. आठ वाजता.
सोळा तारखे सोळा तारखेला किती वाजता?
आठ वाजता.
रात्रीची का दिवसा?
रात्री, संध्याकाळी.
संध्याकाळी रात्री आठ वाजता.
हो.
आ, अ, घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेले होते की नाही तुम्ही?
हो, गेलो होतो.
मग?
पोलीसवाल्यांनी काहीच नाही केली. सात आठ दिवसापासून आपले तक्रार केली नाही त्यांनी, गुन्हा दाखल केला नाही.
हा,
गुन्हा दाखल केला नाही होता त्यांनी. आठ नऊ दिवस.
आता केलाय का?
हा.
आता केलाय का गुन्हा दाखल?
हा, आता केला आहे.
केलाय का?
हो.
बर बर. पैसे किती घेतले?
पैसे त्रेचाळीस हजार रुपये घेतले ते पी एस साहेबांनी.
नाव काय साहेबांचं?
पाटील सर म्हणतात त्यांचे.
हा,
पाटील सर.
पाटील सर.
हो.
बाकी किती आहे तुमच्यावरती?
हा.
त्रेचाळीस हजार रुपये घेतले.
हा, त्रेचाळीस हजार रुपये.
आणखी किती मागणी?
वीस हजार.
वीस हजार बाकी आहेत.
हो.
कधी देणार आहेत तुम्ही?
नाही, आता ते नाही द्यायचं सांगून दिले ते आपले बाबांनी, फेंगा साहेबनी.
हा
नाही द्यायचं सांगून दिले त्यांनी.
हा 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 हा. तुम्ही स्वतःच नाव काय आपलं?
विलास कुरशा तडवी.
हा हा हा. काय कोणा आणखी जीवितहानी झाली का?
हा.
परत यांना कोणाला मारलंय का?
परत ते तिथे पोचू देत नाही. आता सध्या बाहेरच आहे आम्ही सगळं.
हम्म.
पप्पा पण आहे, लहान भाऊ पण, मी पण सध्या बाहेरच आहे.
सध्या बाहेर आहेत तुम्ही?
हो, गाव तिथे जाऊ देत नाही.
हा, कुठं राहतात सासरवाडी?
मी बिहारावरला राहतो आणि ते माझ्यापेक्षा मोठी बहीण आहे त्याच्याकडे राहते ते शिरखणीला.
हा, हा, हा. सध्या सासरवाडीला आहे तुम्ही?
हो.
सासरवाडी कुठलं गाव?
बिहारावड बिजरीतलाच आहे पण पाडा म्हणून आहे दुसरा पाडा.
पाडा बिहारपूर.
बिहार बिहारावड पाडा पाडा.
बिहारा वर पाडा.
हो.
वर पाडा. ठीक ठीक. Thank you sir. तुम्हाला काय त्रास झाला असेल फोन करा.
हो हो.
ठीक.